Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी. श्रीगोंदा तालुक्यातील एकोणऐंशी गावांसाठी केंद्र सरकारची हर घर जल अंतर्गत जलजीवन पाणी योजना मंजूर आहे. यापैकी फक्त तेरा गावांची पाणी योजना पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. तर इतर गावांची योजना का रखडली? इतर गावातील महिला आणि नागरिकांना या योजनेपासून अधिकारी आणि ठेकेदारांनी मनमानी करत वंचित ठेवलंय. दिलेल्या वेळेत पाणी योजना पूर्ण न केल्याच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते दत्ता जगताप आणि श्रीरंग साळवे हे पंचायत समिती कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला बसले आहेत. ही योजना कार्यारंभ आदेशातील अटी शर्तीनुसार विहित वेळेत पूर्ण होणं बंधनकारक असताना संबंधित अधिकाऱ्यांनी ठेकेदारांना पाठीशी घालत शुद्ध पाण्यापासून गावातील नागरिकांना वंचित ठेवलंय. अशा अधिकाऱ्यांना निलंबित करावं, तर योजनेसाठी विलंब करणारे ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करत त्यांचा ठेका रद्द करावा, गावांना वेळेत हक्काचं पाणी मिळावं, अशा अनेक मागण्यांसाठी हे बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आलं.
श्रीगोंदा तालुक्यातील जलजीवन या विषयावरती आपण एक महिन्यापूर्वी हा विषय हाती घेतला आणि जे काही काम चालू आहे त्याचा सर्व केला असता अनेक गावामध्ये ही कामं अपूर्ण दिसले आणि म्हणून आपण त्या संबंधित कार्यालयाकडे जाऊन माहिती घेतली असता जरा थोडेसे विसंगती जाणवले कामाबद्दल, म्हणून आपण एक पंधरा दिवसापूर्वी त्यांना एक नोटीस दिलं होतं की हे काम डेडलाईन त्यांना सव्वीस तारखेची दिली होती की सव्वीस तारखेपर्यंत जर पूर्ण झाले नाही झाले तर त्या उपोषण करू. आणि आज आपला हा पहिला दिवस आहे उपोषणाचा. आपण आपण दहा अकरा वाजता आम्ही आणि दत्ताजी जगताप आणि मी आम्ही दोघं त्या उपोषणाला बसलेलो आहे. हां, आपल्या तालुक्यामध्ये एकूण एकोणऐंशी गावांना जलजीवन योजना मंजूर आहेत असं कागदोपत्री दिसत आहे. त्यापैकी सात ते आठ अशा पूर्ण झालेल्या आहेत असं प्रशासनाचं म्हणणं आहे. पूर्णत्वाचा दाखला एकही नाही, परंतु हरकत नाही आहे. जरी एकोणऐंशी पैकी सात ते आठ झालेल्या असल्या तर उर्वरित सत्तर ज्या योजना आहेत ह्या पूर्ण होण्यासाठी आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत ती पूर्ण योजना पूर्ण व्हाव्यात, वेळेत न झालेल्या त्यांच्यावरती कारवाई व्हावी, सम ज्यांच्याकडून दुर्लक्ष झालेलं आहे त्यांच्यावर नियमानुसार योग्य ते कारवाई व्हावी, या अशा आम्ही प्रमुख मागण्या दिलेल्या आहेत. आता त्या निवेदन घेतलेलं आहे, मॅडमकडे दिलेलं आहे. संबंधितांनी येऊन आमच्याशी चर्चा करावी आणि त्याच्यातून जे निष्पन्न होईल की आम्हाला जर समजा त्यांनी ठोस आश्वासन दिलं तर त्याच्यावरून आम्ही पुढील दिशा ठरवू.
आपल्या महाराष्ट्र शासनानं नव्हे तर केंद्र सरकारनं जलजीवन मिशन हर घर पाणी ही योजना सर्वसामान्य नागरिकांसाठी सुरू केली. महिलांच्या खांद्यावरचा हंडा किंवा डोक्यावरचा हंडा हा कायमस्वरूपी बंद व्हावा, त्यांच्या घरामध्ये पाणी जावं ह्या निर्मळ हेतून ही योजना कार्यान्वित करण्याचं ठरवलं. यासाठी कोट्यावधी रुपये हे प्रत्येक नळ योजनेला दिलेले आहेत. श्रीगोंदा तालुक्यासाठी खरं तर एकशे दहा कोटी साठ लाख सोळा हजार रुपये इतका मोठा निधी दिलेला आहे. हा हे काम पूर्ण होण्यासाठी बारा महिन्याची मुदत शासनानं दिली, परंतु त्या बाराही महिन्यामध्ये ही योजना कुठल्याच गावामध्ये पूर्ण झाली नाही. तरीसुद्धा या आपल्या असलेल्या पंचायत समितीनं काही ठेकेदारांना वाढीव मुदत दिली, त्या वाढीव मुदत देऊन सुद्धा काम पूर्ण झाली नाही. म्हणजे चांभोडीसारखं गाव आहे की ज्या ठिकाणी कुठलेही पाण्याचा सोर्स त्या गावाला नाही, भर उन्हाळ्यामध्ये तिथं टँकर सुरू केले. याचं मूळ कारण की ठेकेदारांकडं लक्ष प्रशासनाचं अजिबात नाही. त्यांनी उडाउडीची उत्तरं द्यायची, लोकांना अंधारात ठेवायचं. म्हणजे स्थानिक जे ग्रामस्थ आहेत, सरपंच आहेत, यांना सुद्धा त्यांनी अंधारात ठेवण्याचं काम केलं. यामुळं ती असलेली पाणी योजना पूर्ण झाली नाही. चांभोडीसारख्या गावाला पाणी योजना पूर्ण न झाल्यामुळं तिथं टँकर सुरू करावा लागला. हे अशा अनेक गोष्ट आहेत. लोणी व्यंकनाथमध्ये तर अक्षरशः पाईपलाईन टाकून झाली, परंतु तिथं टाकी पूर्ण झालेली नाही, उद्भव नाही. ती पाईपलाईन गंजण्याची वेळ आली, परंतु असे असलेली ही योजना कुठल्याच गावामध्ये पूर्ण झाली नाही. ह्या अनुषंगानं मी आणि श्रीरंग साळवे आमचे सहकारी आम्ही पंचायत समितीमध्ये त्या कार्यालयामध्ये आम्ही उपोषणाला बसलो आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की शासनानं घालून दिलेली जी काही आपल्याला वेळ आहे, जो कालावधी आहे, तो कालावधीमध्ये आपण काम जी पूर्ण केली नाहीत त्या ठेकेदारांवर आपण सर कार्यवाही करावी आणि जे अधिकारी या ठेकेदारांना पाठीशी घालतायत त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही आपण ती करावी. ज्या गावामध्ये ठेकेदारांच्या चुकीमुळं टँकर सुरू राहिला त्या टँकरचा झालेला खर्च संबंधित ठेकेदारांकडे वसूल करण्यात यावा आणि जर ठेकेदार देत नसतील तर संबंधित अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांकडनं तो झालेला खर्च हा वसूल करण्यात यावा. देवदैठणसारखं गाव ज्या ठिकाणी एक पाणी योजना पूर्ण झाल्याचं सांगण्यात येतं, परंतु त्या ठिकाणी योजना पूर्ण झाली नाही, तिथे आजही आपलं गटारयुक्त पाणी ते त्या ठिकाणी येत आहे आणि आमचं पंचायत समिती प्रशासन सांगते की त्या ठिकाणी पाणी योजना पूर्ण झाली. अशा त्यांच्या कागदावरच्या तेरा साधारणतः नळ योजना आहेत की ज्या पूर्ण झालेल्या अशा ते सांगतायत, परंतु प्रत्यक्षात तशी तशी स्थिती नाही हे नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही सर्व श्रीगोंदा तालुकाच्या वतीनं, सर्व गावांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला समाधानकारक उत्तर प्रशासन देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाहीयेत. आणि जरी त्यांनी या ठिकाणी आम्हाला मुदत दिली, परंतु ती मुदत काहीतरी थातुरमातुर न देता ती खरंच या कालावधीमध्ये ते काम पूर्ण होईल आणि सर्वसामान्यांना, आमच्या माता भगिनींना पाणी घरामध्ये मिळेल, हीच आमची प्रमुख मागणी राहील. जर प्रशासनाने त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये जर संपूर्ण तालुक्याची पाणी योजना जर पूर्ण झाली नाही, त्यांनी केली नाही, तर आम्ही आमचं पुढचं आंदोलन हे मंत्रालयासमोर मुंबई या ठिकाणी आम्ही करणार आहोत. तेव्हा मात्र आम्ही कोणाचंही ऐकणार नाही.
साहेब आणि साळवे साळवे साहेब यांच्या उपोषणाला आमचा गावाच्या वतीने ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि वैयक्तिक माझ्या वतीने पूर्णपणे पाठिंबा आहे.
जलजीवन योजनेच्या अपूर्ण कामांबाबत दत्ताजी जगताप आणि श्रीरंग साळवे मी आपल्या कार्यालयाकडे जलजीवन मिशनचे अपूर्ण कामे संदर्भात उपोषणाला उपोषणास बसले होते. तर आपण संबंधितांना जी कामे आहेत ती वेळेत पूर्ण करण्याबाबत आश्वासन दिलेलं आहे आणि संबंधित ठेकेदारांना ही कामं वेळेत करण्याबाबत सूचना दिलेली आहे.
गटविकास अधिकारी राणी फराटे यांनी मध्यस्थी करत संपूर्ण पाणी योजना लवकरात लवकर कार्यान्वित केली जाईल. चांबुर्डी गावातील पाणी योजना पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करण्यात येईल. तर कामं पूर्ण करण्यासाठी येणाऱ्या गाव पातळीवरील अडचणी लेखी स्वरूपात देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली आणि गटविकास अधिकारी राणी फराटे यांना या आशयाचं पत्र देऊन हे उपोषण मागे घेतलं गेलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Pravara footwear Sangamner आता आपल्यासाठी घेऊन आलेत एक अभूतपूर्व सवलत योजना. या ठिकाणी सर्व स्कूल शूज होलसेल दरात, प्रत्येक स्कूल शूजच्या खरेदीवर तीस टक्के डिस्काउंट, तसेच इतर सर्व ब्रँडेड शूज, चप्पल आणि सँडल्सवर दहा टक्के सूट. त्यामुळं त्वरा करा आणि आपल्या पाल्याचा स्कूल शूज प्रवरा फुटवेअरमध्येच खरेदी करा. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.